नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी रविवारी अहिल्यानगर शहरालगत भिंगारजवळ सैनिक नगर माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शहीद स्मारकजवळ प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ऑर्थो सर्जन डॉक्टर प्रशांत पठारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भिंगार तालुका नगरमध्ये 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगरचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय वाघ, अध्यक्ष रामदास गुंड, सचिव सिकंदर शेख, कार्याध्यक्ष कुंडलिक ढाकणे, संजू ढाकणे, कोषाध्यक्ष बापू फरताडे, ईश्वर गपाट, सल्लागार रामदास केदार, रावण साळवे, सुरेंद्र खेळकर, लक्ष्मण खराडे, अंबादास आर्ले, पोपट दहिफळे, जालिंदर फुंडे विश्वस्त, जालिंदर मगर, ज्ञानदेव निकम, शंकर कराडे, बाळू रणसिंग, राजू शिरसाट, चौधरी साहेब, निर्मला कळदाते मॅडम, काकासाहेब देसाई, सोन्या बापू काळे साहेब व माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या व परिसरातील सर्व नागरिक, आजी माजी सैनिक भव्य संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रशांत पठारे बोलत होते की सैनिक सीमेवर लढत असल्यामुळे आपण देशात सुरक्षित आहोत. देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांच्या वीरपत्नी व वीर पिता माता यांचा सत्कार करण्यात आला. Doctor Prashant Pathare, ortho surgeon, make care hospital यांनी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेला विविध कामांसाठी 50,000 रुपये इतकी भरघोस मदत दिली आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
माता भगिनींना माझा नमस्कार. आपण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल संस्थेच्या कार्यक्रमाला एक वेगळाच आनंद होतो. आपण प्रत्येक वर्षी आपल्याला माहीत आहे की आपण 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, कारगिल विजय दिवस हा आपण या शहीद स्मारकापाशी आपण ह्या कार्यक्रम घेत असतो आणि आपण सर्वांनाच ह्या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट करत असतो. तरी सर्वच येतात, तरी पण ज्यांना कोणाला अजून माहीत नसेल, आपल्या शेजारी असतील त्यांना बी आपण या संघटनेमध्ये सामील करायचं आहे. आपल्या संघटनेचे मेन उद्देश, आपण 2016साठी ही संघटना खोलली होती. आपण ज्या टायमाला युनिटमध्ये असतो त्या टायमाला आपलं एक घर असतं, आपला एक परिवार असतो. आपण देशाच्या वेगवेगळ्या कोण्याकोपऱ्यामध्ये आपण सर्व्हिस करत असतो. काश्मीरसारख्या ठिकाणी असतो, त्या ठिकाणी आपल्याला कोणीही आपल्या घरचा सदस्य नसतो. हे जे आपले बसलेले आहेत तेच आपले मोठे बंधू आणि छोटे बंधू, आपले वडील, हेच आपण एकमेकाला 5-5, 6-6 महिने आपण परिवाराला सोडून आपण दूर असतो. त्या टायमाला आपल्याला तिथं कुठलीही समस्या निर्माण होत नसते. परंतु आपण रिटायर झाल्याच्या नंतर सर्वजण आज नगरमध्ये म्हणलं तर सर्व वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या युनिटमधून आपण या ठिकाणी आलो आहोत, वेगवेगळ्या पदावरून आलो आहोत. संघटनेच्या माध्यमातून आपला हा जो उद्देश आहे की सर्वांना एकत्रित करायचं आणि एकत्रित करून आपण त्या माध्यमातून हे स्मारकाचं काम केलेलं आहे.
जे आता आपण रिटायर आहोत, आपण रिटायर आहोत, परत आपल्याला डबल सर्व्हिस आहे, कोणी बिझनेस करतं, कोणी शेती करतं, हे सर्व पर्याय आपल्यापाशी आहेत. परंतु जे जवान शहीद झाले त्यांच्यासाठी आपण जर एक विचार केला तर त्यांच्या घरी आज फक्त त्यांची मिसेस आणि त्यांचे छोटे छोटे लहान मुलं असतात. किती संकट येतं, आपण जर 4 दिवस जर घर सोडून बाहेर गेलो तरी आपल्या मिसेसला किती प्रॉब्लेम येतो हे त्यांना माहिती आहे. आणि ते कायमचेच गेलेले आहेत. मग ते कायमचे गेले म्हणून आपण ते स्मारक या ठिकाणी करतो आणि स्मारकाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम जो राबवतो. आज आपण डॉक्टर पठारे सरांना या ठिकाणी चीफ गेस्ट म्हणून बोलवलं, त्यांनी पण आपल्याला मान देऊन ते या ठिकाणी आले. सांगायचं म्हणणं काय की ज्या वेळेस आपल्याला कुठली अशी अडीअडचण हॉस्पिटल साईडने अडीअडचण होत असेल किंवा कुठं प्रॉपर्टी साईडने होत असेल, अतिक्रमण होत असेल, कुठलाही अन्याय कुठल्याही महिलेवरती होत असेल, त्यांच्या मुलावरती होत असेल, त्यांच्या परिवारावरती होत असेल, तर ही संघटना तुमच्यासाठीच आहे. फक्त तुम्ही संघटनेपर्यंत तुम्ही यायचं आहे, तुम्ही संघटनेपर्यंत तुमचा प्रॉब्लेम सांगायचा आहे आणि जो प्रॉब्लेम तुमचा असेल, आमची कमिटी आहे, आमचे एक शिष्टमंडळ आहे, मार्गदर्शन करणारे आमचे अधिकारी गण आहे सगळे, आम्ही त्या प्रकरणाला कसं हँडल करायचं ते आम्ही तुमचं ते पूर्णपणे हँडल करून देऊ. पूर्णपणे तुम्हाला कुठलीही तकलीफ न होता आम्ही त्यामध्ये सहभागी होऊ. तुमच्या सुखादुखामध्ये आम्ही कायमच असतो हे तुम्हाला.
सत्ताक दिनांच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे मॅशकेअर हॉस्पिटल सन्माननीय पठारे साहेब, उपस्थित आजी सैनिक व माजी सैनिक, माता भगिनी, वीर पत्नी, वीर नारी, आज आपण या कार्यक्रमास उपस्थित आहोत. मी जास्त आपला वेळ न घेता दोन शब्द आपल्यासमोर ठेवत आहे. आपली माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था ही 2016मध्ये स्थापन झाली. त्याच्यानंतर आपण ह्या स्मारकाचं काम 2017मध्ये सुरू केलं होतं आणि आज आपल्यासमोर हे स्मारकाचं काम 95 ते 96% हे पूर्ण झालेलं आहे. याचा श्रेय सगळं आजी सैनिक व माजी सैनिकांना जातो. आतापर्यंत आपल्याला बाहेरून निधी म्हणजे सरकारी निधी किंवा बाहेरून निधी आलेला नाही आहे आणि जो निधी इथं आलेला आहे हे सर्व आपल्या आजी सैनिक आणि माजी सैनिकाच्या पेमेंट या पेन्शनमधून आलेला आहे. आणि हे स्मारक आतापर्यंत जे आपण कंप्लीट केलेलं आहे आपल्या पेमेंट आणि पेन्शनमधून केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांना हे काम केलं ह्या सर्वांना याचं श्रेय आजी सैनिक माजी सैनिक यांना देतो.
या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण इथे सर्व जमा झालो आहोत.
आणि आपल्या देशाचा हा जो रिपब्लिक डे आहे, याचं सेलिब्रेशन माजी सैनिकांबरोबर करताना मला अतिशय आनंद होत आहे आणि तुम्ही मला बोलून इथे जो सन्मान दिला त्याबद्दल मी तुमचा फार ऋणी आहे. बेसिकली आता आज प्रजासत्ताक दिनानिमित्त जे सार्वभौमत्व आपल्या देशाला प्राप्त झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्या देशाला दिली आणि ज्या घटनेतून दिलेल्या नियमानुसार आपला हा देश जो चालतोय, तो चालत असताना तुम्ही लोक जेव्हा ह्या सीमांचं रक्षण करता, आपल्या प्राणांची पर्वा न करता, ज्याच्यामुळं या स्वातंत्र्याचा उपभोग आमच्यासारखे लोक इथं घेऊ शकतात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचा अतिशय एक ऋण व्यक्त करतो सिव्हिलियन्सच्या वतीने. आणि तुम्ही जोपर्यंत सीमांचं रक्षण करताय तोपर्यंत या स्वातंत्र्याचा उपभोग घेणं आम्हाला इथं शक्य आहे. तुमच्या बरोबरच <clears throat> ज्या माता भगिनी इथे उपस्थित आहेत, ज्या तुम्ही तिथं असताना हे सर्व इथं घर चालवत असतात, त्यांचं बलिदान सुद्धा अतिशय मोठं आहे आणि या महिलांचा पण आपण तेवढाच सन्मान आपल्या देशामध्ये आपण करत असतो. कधी कधी असं वाटतं की सामाजिक जीवनात जगत असताना तुम्ही जी शिस्त बाळगता तुमच्या आयुष्यामध्ये एक आर्मी मन म्हणून आणि सैन्याचे घटक म्हणून, त्यातली थोडी जरी शिस्त आम्ही इथं सिव्हिलियन्स बाळगू शकलो तरी हा देश जगण्यासाठी अतिशय अधिक सुरक्षित आणि चांगला होईल असं मला वाटतं. आणि ती थोडी शिस्त जर पर्कोलेट झाली आमच्यामध्ये तर हा देश म्हणजे अजून प्रगतीपथावर जाईल. आपण अजून या मार्गक्रमणामध्ये अजून नवीन क्षितिजे गाठू शकू एक देश म्हणून, असं मला वाटतं.
मी फरताडे बापू या संस्थेचा कोषाध्यक्ष आहे. या संस्थेने मागील 2 वर्षापासून या स्मारकावरती असे भरपूर काम केले आहे आणि त्याला खूप खर्च झाला आहे. तर मागील देणगी ज्यांनी दिली ती त्यांचे मी नाव आपणास कळवतो.